गंगापूर मराठवाड्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ, भाजप आमदार प्रशांत बंब यांचा बालेकिल्ला. सुरुवातीला अपक्ष निवडणूक लढवलेल्या प्रशांत बंब यांनी 2 टर्म भाजपची उमेदवारी घेत विजय मिळवत आपला बालेकिल्ला कायम राखला. परंतु यंदा प्रशांत बंब यांच्यासमोर दुहेरी आव्हान असणार आहे. पहिलं आव्हान म्हणजे महायुतीतील विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण आणि दुसरं म्हणजे मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाचं. नेमकं कसं असणार आहे गंगापूर विधानसभा मतदारसंघाचं गणित, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. गंगापूर मतदारसंघात गंगापूर आणि खुलताबाद या दोन तालुक्यांचा समावेश आहे. शेतमालाला हमी भाव, महागाई, बेरोजगारी हे प्रश्न कायम आहेत. येथे विकास कामावर आणि कोटींच्या कोटी उड्डाणावर जोरदार चर्चा फक्त होते, विकास मात्र दूरच राहिलाय. गंगापूर विधानसभा मतदारसंघात आमदार प्रशांत बंब हे 2009च्या निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडून आले. 2014च्या निवडणुकीत प्रशांत बंब यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली. बंब यांनी शिवसेनेच्या अंबादास दानवे यांचा पराभव केला आणि पुन्हा आमदार झाले. 2019ला देखील राष्ट्रवादीच्या संतोष माने यांचा पराभव करत त्यांनी हॅट्रिक पूर्ण केली आणि आता पुन्हा प्रशांत बंब तयारीला लागलेत. गंगापूर हा भाजपचे आमदार प्रशांत बंब यांचा बालेकिल्ला मानला जातो. मतदारसंघातील प्रत्येक घरातील सदस्यांपासून ते प्रत्येक योजनेचा लाभ कोणाला मिळाला याची माहिती आमदार बंब यांच्या कार्यकर्त्यांना असते असं स्थानिक सांगतात. विविध प्रकारच्या योजनांचा निधी मिळवण्यातही बंब अग्रेसर असतात आणि म्हणूनच 15 वर्ष लोकांनी बंब यांना पसंती दिल्यानं त्यांचं पारडं यंदाच्या निवडणुकीत जड असल्याचं देखील सांगितलं जात आहे. महायुतीत अजित पवार गटात असणारे विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण इच्छुक आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी आमदार सतीश चव्हाण प्रयत्न करत असल्याचं सांगण्यात येते. गंगापूर मतदारसंघातील अनेक गावांमध्ये सतीश चव्हाण यांनी भेटी दिल्यात, पण महायुतीच्या नियमानुसार हा मतदारसंघ भाजपला सुटेल आणि बंब आपला दावा सहजासहजी सोडणार नाहीत. राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर अजित पवारांना साथ देत त्यांनी अनेक विकास कामं खेचून आणल्याचं बोललं जातं. शिवाय नुकताच त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लक्षात घेत जरांगेंची देखील भेट घेतली होती, ज्याचा त्यांना या निवडणुकीत नक्कीच उपयोग होऊ शकतो. पण उमेदवारी मिळाली नाही तर मग चव्हाण अपक्ष निवडणूक लढणार की महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हाती घेणार हे पाहावं लागणार आहे. गंगापूर मतदारसंघातील जातीय समीकरणावर नजर टाकल्यास या मतदारसंघात मराठा समाजाचं अधिक प्राबल्य असल्याचं पाहायला मिळतं. त्याबरोबरच माळी, धनगर, दलित, मुस्लिम यासह इतर समाजही या मतदारसंघामध्ये आहे. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे मराठवाडा. ज्याप्रमाणे लोकसभेला मराठा आरक्षणाचा परिणाम झाला त्याचप्रमाणे तो विधानसभेत होणार हे नक्की आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर महायुतीवर मराठ्यांचा मोठ्या प्रमाणात रोष आहे.
अशात प्रशांत बंब हे भाजपचे उमेदवार असल्याने आणि फडणवीसांचे जवळचे असल्याने त्यांना या मराठा आरक्षणामुळे निर्माण झालेल्या परिणामाचा धक्का बसणार असं देखील सांगण्यात येते. पण त्यांच्या केलेल्या विकास कामांवर देखील लोक किती प्रसन्न आहेत यावर देखील बंब यांचा विजय आणि बालेकिल्ला राखणं ठरू शकतं. बंब यांच्या विरोधात लढण्यासाठी महायुतीतीलच विधान परिषदेचे आमदार सतीश चव्हाण हे इच्छुक आहेत. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख कृष्णा पाटील डोणगावकर, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष देवयानीताई डोणगावकर, शरदचंद्र पवार पक्षाकडून डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ, तर काँग्रेसकडून माजी राज्यमंत्री अशोक पाटील डोणगावकर यांचे पुत्र किरण पाटील डोणगावकर हे सगळे इच्छुक आहेत. किरण पाटील डोणगावकर हे उजवे असून एकास एक लढत झाल्यास ते जोरदार टक्कर देतील अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे आघाडीत कोणाला उमेदवारी दिली जाईल हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे एकीकडे सतीश चव्हाण यांचं आव्हान आणि दुसरीकडून मराठा आरक्षणाचं आव्हान, अँटी इन्कम्बन्सी या सगळ्यात प्रशांत बंब यांना यंदा जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, प्रशांत बंब यांच्या विरोधात कोणाला उमेदवारी दिली जावी आणि कोण असेल गंगापूरचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.